नमस्कार बे पोट्ट्यो, ह्या आमचा बापूसाहेब पा, ह्या त्याच्या खासदाराले ज्ञान देते का संसदेच्या चहाच्या कॅन्टीनमध्ये, म्हणजे संसदेच्या कॅन्टीनमध्ये बसून टाइमपास करण्यापेक्षा अधिवेशन चालू आहे, अधिवेशनात बसा. अनेक कार्यकर्त्याले आम्ही घरी बसून तुम्हाला सीटा दिल्या आणि निवडून आणलं आणि तुम्ही दिल्लीत आल्यावर भोपाल्या करता. ठीक आहे, हे इतर लोकांवर अन्याय आहे. तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही लोकांचं काम करासाठी संसदेत पूर्ण वेळ बसा. आणि त्याच्यानंतर का किस्सा झाला, तर त्याच्यानंतर किस्सा सांगतो तुम्हाला का जेफ्री एपस्टीनची फाईल, त्याच्यानंतर भारतानं केलेली अमेरिकेसोबतची डील आणि त्याच्यानंतर भारताच्या लष्कर प्रमुखाचं जे पुस्तक आहे, जे चीनच्या युद्धाच्या किस्स्याची माहिती सांगते, असे अनेक आरोप मोदीवर लागून राहिले का त्यानं चीन भारतावर चाल करून येऊन राहिला होता आणि भारताचे लष्कर प्रमुख वारंवार विचारून राहिले होते, मी का करू? तर 2 तास 2.5 तास काही सांगितलं नाही. मग वेळेवर म्हणते तुम्हाला वाटन ते करा. ठीक आहे, असा भगोडा पंतप्रधान आपल्या देशाला भेटला आहे. त्याच्यावर, ठीक आहे, त्याच्यावर काहीच कारवाई होऊन नाही राहिली आणि तो बोलूनही नाही राहिला आणि राष्ट्रपतीच्या अभिभाषणावर उत्तरही देऊन नाही राहिला. म्हणून काही काँग्रेसचे खासदार हे बेंचकडे गेले. आता याच्यापेक्षा माईक तोडून टाकली आहे. ठीक आहे, कितीतरी गदारोळ संसदेत झाला आहे. तर हे जे आमचे अध्यक्ष आहे ओम बिर्ला लोकसभेचे, यायनं काल सांगितलं आणि हे म्हणते का भारताच्या पंतप्रधानाले काँग्रेसचे खासदार मारणार होते, म्हणजे मारणार होते हा शब्द नाही वापरला, पण ठीक आहे, काही अनुचित प्रकार पंतप्रधानाच्या विरोधात करणार होते, अनुचित म्हणजे मारणारच होते बा, असं त्याचं म्हणणं आहे. म्हणून देशाच्या पंतप्रधानाले धोका आहे. अरे साला, देशाच्या संसदेत धोका आहे तर तू राजीनामा दे आणि घरी बस म्हणा. अजून ते लय चिट्टे पिट्टे बाहेर येणार आहे, थांब म्हणा. ठीक आहे, कारण ह्या स्वतःले भिकारी म्हणत होता स्वतः, ठीक आहे, स्काउट गाईडचा, ठीक आहे, बूट आणि कपडे घालून आलिशान शाळेत जात होता, कोट राहत होते. ह्या म्हणते मी भिकारी मागलं, मग झोला लेके चल दियो. तर आता हे म्हणते काही सदस्यांनी काल लोकसभा चेंबरमध्ये ज्या प्रकारे प्रदर्शन केलं ते आजपर्यंत कधी झालं नव्हतं. काँग्रेसचे खासदार पंतप्रधानाच्या जवळ येऊन कोणतेही अनुसूचित घटना घडू शकतात अशी ठोस माहिती मिळाली. त्यामुळे मी मोदींना लोकसभेत न येण्याची विनंती केली आणि त्यांनी ती स्वीकारली. अबे तो भेकाड आहे, त्याला उत्तर द्यायचे नाही. मागं तो फॉरेनले पयाला मागच्या अधिवेशनात, आता तुम्ही पळून राहिले त्याले. म्हणजे इनडायरेक्टली लोकसभेचा, ठीक आहे, अध्यक्ष हा मोदीची काय कारनामे लपून राहिला आणि मोदीवर स्ट्रेट फॉरवर्ड आरोप होऊन राहिले. याचे दोन चेहरे पाहिजा. जेव्हा अमित शहा बोलते, जेव्हा मोदी बोलते, तेव्हा त्याचा चेहरा प्रफुल्लित राहते. हा, बोलिये बोलिये, गृहमंत्री जी बोलिये, प्रधानमंत्री जी आप बोलिये. आणि राहुल गांधी बोलायला लागला का त्याचा चेहरा, दोन चेहरे अलग अलग आहे ह्या माणसाचे. ठीक आहे, हे इतके म्हणजे खरंच बदमाश लोक आहे. मी आजपर्यंत संसदेचं वातावरण असं कधी पाहिलं नाही. या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे का नाही अशी वाटत नाही, कारण तुम्ही डायरेक्ट पंतप्रधानाला म्हणताय. पहिल्यांदा भारताच्या इतिहासात असं झालं का लोकसभेचा सभापती म्हणते का पंतप्रधानाने येऊ नये आणि ठीक आहे, देशाच्या लीडर ऑफ ऑपोजिशन ले बोलू नाही देत. म्हणते पुस्तकाचा कोट तुम्ही इथं सांगू नाही शकत. अबे, पुस्तकाचा कोट हा लष्कर प्रमुखांनी लिहिला आणि दुसऱ्या दिवशी ते पुस्तक कायच्यातून आहे, हे पुस्तकच पब्लिश नाही झालं. दुसऱ्या दिवशी राहुल गांधी ते पुस्तक घेऊन आले. ठीक आहे, सलाम करतो. ठीक आहे का राहुल गांधी, ठीक आहे, जसं म्हणते तसंच मोदी वागून राहिला आणि खरंच ते पुस्तक दुसऱ्या दिवशी राहुल गांधींनी आणून संसदेत दाखवलं. त्या पुस्तकावर एक वेगळा व्हिडिओ घेणार आहे. पण ह्या देशात ही अशी विदारक अवस्था चालू आहे आणि मोदी ह्या, ठीक आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशनातून पळाले, म्हणून डायरेक्ट एक दिवस सभागृह बंद ठेवलं आमच्या अध्यक्षांनी. धन्यवाद, तुम्ही बंद ठेवलं आणि मोदीले सुट्टी दिली. अजून तुम्ही म्हणाल का एका दिवशी, ठीक आहे, खासदारानं माराचा प्लॅन केला पंतप्रधानाले, तर पंतप्रधानाले एका बेंड्यात कोंडा, ठीक आहे, आणि त्याला किल्ली कुलूप द्या आणि असं टाट धकावून देत जा, तिथंच राहा मोदी साहेब. तो बेंडाच्या बेंडा फॉरेनले पाठवत जा. ठीक आहे, फॉरेन त्याला दौऱ्यावर फिरायचा शौक आहे तर त्याला पाठवत जा, बेंडासहित पाठवत जा. कारण पंतप्रधान हे जपून, अरे इथं जीव दिले, राजीव गांधीचा जीव गेला, इंदिरा गांधीचा जीव गेला, समजलं काय, देशाच्यासाठी. ठीक आहे, त्यानं असं स्वतःला पिंजऱ्यात कोंडून घेतलं नाही आणि कधी म्हणलं नाही ऑपोजिशन लोकायले का हे आमच्यावर, ठीक आहे, चालून आले अंगावर, तरी म्हणलं नाही का आम्हाला मारायला आले. आणि तुम्हीच म्हणून राहिले मारायला आले. आता कुठं घेऊन जाऊ न्याय बाबा? संसदेत खासदार मारायला येते म्हणते साल. ठीक आहे, पा बुवा, आता का करावं का नाही काही समजून नाही राहिलं. तुम्ही सांगा खालतं कमेंटमध्ये.